तर सरकारमधील माझी निर्धारित वेळ ही पूर्ण झालेली आहे असं एलॉन मस्क यांनी म्हटलेलं आहे आणि डोगेच्या प्रमुख पदाचा कार्यकाळ आता संपल्याची घोषणा सुद्धा ट्रम्प यांनी केलेला आहे. तसंच ट्रम्प सरकारमधून एलॉन मस्क हे आता बाहेर पडलेले आहेत. पाहुयात या संदर्भातली मस्क यांची पोस्ट. एक्स पोस्टवर त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. विशेष सरकारी कर्मचारी म्हणून माझी नियोजित वेळ ही आता संपलेली आहे. सरकारमधील अनावश्यक खर्च कमी करण्याची संधी आपल्याला देण्यात आली, त्याबद्दल त्यांनी सरकारचे आभार मानले. तसंच ट्रम्प यांचे त्यांनी आभार मानले आहेत. DOGE mission कालांतरानं आणखी मजबूत होईल असा आशावाद सुद्धा त्यांनी व्यक्त केला आहे. तसंच सरकारचं कामकाज सुरळीत करण्याचा मार्ग सुकर होईल, हा करण्याचा मार्ग बनेल असं सुद्धा एलॉन मस्क यांनी म्हटलेलं आहे. तर या संदर्भात जाणून घेऊयात, आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत आंतरराष्ट्रीय विषयांचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सर. सर, याच बातमी संदर्भात खरं तर मी तुम्हाला मगाशी विचारणा करणार होते की ट्रम्प यांची साथ आता एलॉन मस्क यांनी सोडलेली आहे, याचं विश्लेषण कसा कराल आणि याचा इतर जगाला आणि विशेषतः भारताला काय फायदा होईल?
नाही, मला असं वाटतं की त्यांचा कार्यकाल संपला आहे तर खरं तर अमेरिकन राष्ट्राध्यक्षांना तो कार्यकाल वाढवून देण्याचे पूर्ण अधिकार पण आहेत. ते अमेरिकन राष्ट्राध्यक्षांचे अधिकारांचा हा एक भाग येतो. त्यामुळे अधिक केवळ कार्यकाल संपलाय म्हणून एलॉन मस्क सोडून जात आहेत असं नाहीये. तर याच्यामध्ये एक बाब लक्षात घेणं गरजेचं आहे की अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून मस्क आणि ट्रम्प यांनी मिळून जे निर्णय घेतलेत, मग ते अमेरिकेच्या अंतर्गत राजकारणासंदर्भातले असतील, अर्थकारणासंदर्भातले असतील किंवा मग परराष्ट्र धोरणाच्या संदर्भातले असतील, हे अत्यंत मोठ्या प्रमाणावरती अमेरिकेच्या पारंपरिक धोरणांना सुरुंग लावणारे होते.
अगदी.
विशेष करून मोठ्या साधारणतः 10,000 कर्मचाऱ्यांना तात्काळ कामावरनं काढून टाकण्यासारखा प्रकार असेल, आता हे व्हिसा रेस्ट्रिक्शनचे इश्यूज असतील, टेरिफचे इश्यूज असतील, त्यामुळे एक भाग हा होता. दुसरा मुद्दा असा होता की एलॉन मस्क यांचं कार्यक्षेत्र हे केवळ अमेरिकेपुरतं मर्यादित नव्हतं, तर काही युरोपियन देशांमध्ये सत्तांतर घडवून आणणं, त्यांच्या म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांच्या विचारांप्रमाणे किंवा त्यांच्या विचारसरणीला सुसंगत अशा प्रकारचे सरकार स्थापन करणं, अशामध्ये सुद्धा एलॉन मस्क यांचा हात असल्याचं काही बातम्या पुढे आलेल्या होत्या.
अगदी.
आणि याचा सगळ्यांचा परिणाम हा एलॉन मस्क यांच्या व्यापारावरती होत होता. एलॉन मस्क हे मोठे उद्योगपती आहेत, टेस्ला कंपनीचे मालक आहेत त्यामुळे त्यांच्या ह्या व्यापारावरती देखील त्याचे नकारात्मक परिणाम व्हायला लागले होते. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांची त्यांनी साथ सोडण्याचा जो निर्णय घेतला आहे हा प्रामुख्याने त्यांच्या आर्थिक आणि व्यापारी दृष्टिकोनातनं आणि ज्या पद्धतीचे स्फोटक निर्णय डोनाल्ड ट्रम्प घेत आहेत आणि त्याच्यामुळे ज्या पद्धतीचं नकारात्मक वातावरण सुद्धा निर्माण होत आहे अमेरिकेमध्ये आणि एकूणच जगामध्ये, त्याच्यामध्ये कुठेतरी आपण त्याच्यामध्ये भाग नाही आहोत हे देखील दाखवण्याचा प्रयत्न एलॉन मस्क करताना आपल्याला दिसून येत आहेत.
नक्कीच. देवळाणकर सर, तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा मांडलात, तो म्हणजे ज्या प्रकारे ट्रम्प निर्णय घेत आहेत, स्फोटक निर्णय घेत आहेत, त्याला कुठेतरी असहमत होते एलॉन मस्क आणि म्हणूनच आपण या सगळ्याचा भाग होऊ नये, आपण सेफ गेम खेळावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यापारावर त्यांच्या होणारा परिणाम. शेवटी ते एक बिझनेसमॅन आहेत आणि स्वतःचा स्वार्थी विचार ते करणारच. मात्र यानंतर म्हणजे या सगळ्यातनं बाहेर पडल्यानंतर सुद्धा कदाचित डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून त्यांची पुन्हा नियुक्ती करण्याची शक्यता तुम्हाला किती वाटते, किंवा त्याला समजा जर नियुक्ती त्यांनी पुनर्नियुक्ती केली तर त्याला मस्क कितपर्यंत प्रतिसाद देतील किंवा होकार देतील?
डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे ज्या पद्धतीची जबाबदारी देण्यात आली, त्यांच्याकडे DOGE नावाचा एक विभाग होता आणि ज्याच्यामध्ये प्रामुख्याने प्रशासकीय शिस्त आणणं आणि एकूणच प्रशासनावरचा खर्च कमी करून या अमेरिकेची बचत करणं या दृष्टिकोनातनं त्यांना जबाबदारी देण्यात आलेली होती. ती जरी त्यांची जबाबदारी पूर्ण झालेली असली आणि तरी जरी ते कोणत्याही अधिकाराच्या पदावर जरी भविष्यात नसले तरी ते डोनाल्ड ट्रम्प यांच्या एकूणच अनौपचारिक सल्ला देणाऱ्या गटामध्ये नक्कीच असतील, कारण ते दोघांची मैत्री ही जुनी मैत्री आहे.
अगदी.
एलॉन मस्क यांचा फार मोठी भूमिका डोनाल्ड ट्रम्प यांच्या अध्यक्ष बनण्यामध्ये आहे. प्रचार काळामध्ये ते आणि त्यांच्या एकूणच सोशल मीडिया कॅम्पेननी मोठा रोल प्ले केलेला होता.
बरोबर होते.
त्यामुळे मला असं वाटतं की ते पडद्यामागनं डोनाल्ड ट्रम्प यांच्या बरोबर असतील, परंतु पडद्यापुढे ते कोणती औपचारिक जबाबदारी स्वीकारतील असं सध्या तरी वाटत नाही.
हो, नक्कीच. धन्यवाद सर या विश्लेषणाबद्दल.